मी मगाशी सांगितलं होतं की संसदेमध्ये आपला आवाज अतिशय बुलंदपणे सुरू आहे. बावीस खासदारांनी हा प्रश्न विचारला, परंतु आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविहाराचा विस्तृत इतिहास सम्राट अशोकांपासून ते आजपर्यंत संसदेच्या पटलावर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा मांडण्याचं महत्त्वाचं कार्य माननीय chandrkant handore साहेबांनी राज्यसभेत केलेत. आपण सगळेजण उठून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात एवढी एक विनंती करतो. आपण सगळेजण त्यांच्यासाठी उठून टाळ्या वाजवू.
दादा ओंकार यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. जर आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दिनकरदादा ओंकार हे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे.
गौतम नागभजन यांच्याकडून भेट मिळाली आहे. धन्यवाद.
ज्या ज्या नेतृत्वाचं या सामाजिक कार्यामध्ये डेडिकेशन आहे, समर्पण आहे, असे सगळेच कर्तृत्व आणि नेतृत्व असले आदरणीय नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
रात्रभर जायचंच नाही, स्टेजवरच बसवायचं आहे. द्या फुलं द्या साहेबा जाते. खासदार हंडोरे साहेब भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांना पुष्पांनी पूजा करत आहे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमी. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामी. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. द्या नारे द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तथागत गौतम बुद्धांचा.
क्या बात आहे. आणि अतिशय गर्व आणि अभिमान असा असा प्राऊड मोमेंट या ठिकाणी आहेत. आदरणीय माजी सामाजिक न्यायमंत्री तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय chandrkant handore सरांचा मान सन्मान करण्यासाठी राजेंद्रजी कांबळे मी यांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांचा यथोचित मान सन्मान करावा. आपण मोठ्या संख्येनं या mahabodhi vihar बचावाच्या भव्यदिव्य धम्म ऐक्य महामेळाव्यासाठी उपस्थित आहात.
झालं का? सूर्यकांताईचं नाव, माझ्या मिसेसचं नाव घ्या.
क्या बात है. राजूजी कांबळे यांना विनंती करतो की आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे सरांचा मान सन्मान करावा. जरा जोरदार टाळ्यांच्या महागजरामध्ये आपण या ठिकाणी तुमची त्या जोरदार टाळ्यांची उपस्थिती या ठिकाणी तितकीच उल्लेखनीय आहे. क्या बात है. आदरणीय बिजी शेड्यूलमध्ये आदरणीय साहेब मुंबईहून आपल्यासाठी या महाबोधी विहारा बचावाच्या अनुषंगाने या ठिकाणी संबोधित करणार आहेत. तो
मी मगाशी सांगितलं होतं की संसदेमध्ये आपला आवाज अतिशय बुलंदपणे सुरू आहे. बावीस खासदारांनी हा प्रश्न विचारला, परंतु आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविहाराचा विस्तृत इतिहास सम्राट अशोकांपासून ते आजपर्यंत संसदेच्या पटलावर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा मांडण्याचं महत्त्वाचं कार्य माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी राज्यसभेत केलेत. आपण सगळेजण उठून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात एवढी एक विनंती करतो. आपण सगळेजण त्यांच्यासाठी उठून टाळ्या वाजवू.
व्ह्युअर्स किती आले बघा ते, व्ह्युअर्स किती आले त्याला?
मी त्यांचं भाषण माझ्या व्हिडिओ ह्याच्यावर फेसबुकवर लाईव्ह केलं होतं, तर त्याला जवळपास एक कोटी ऐंशी लाख लोकांनी माझ्या वॉलवर बघितले. त्यांचे वेगळे, टेलिव्हिजनचे वेगळे, बाकी सगळे वेगळे.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आज सन्माननीय राजेंद्र कांबळेजी यांनी या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार बचावासाठी भव्य धम्म ऐक्य महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक ऋषिकेश कांबळे साहेब, साहित्यिक, खास करून या मेळाव्याला उपस्थित आपल्या सगळ्यांचे आवडते धम्मगुरू भंते विशुद्धानंद महाथेरोजी, आपल्या समाजाचे नेते दिवंगत गंगाधर गाडे यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती श्रीमती कांताताई गाडेजी, भीमशक्तीचे महाराष्ट्राचे नेते सन्माननीय दिनकर ओंकारजी, माझे मित्र राहुल डंबाळेजी, भीमशक्तीचे मराठवाड्याचे नेते अध्यक्ष सन्माननीय संतोष भिंगारे, मराठवाड्याचे भीमशक्तीचे युवा नेते प्रेम चव्हाणजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, सालाबादप्रमाणे याही वर्षी सन्माननीय राजेंद्र कांबळेजी यांनी बौद्ध धम्म मेळावा, महामेळावा, खरं म्हणजे ते अगोदर धम्म परिषदा घेत होते, यावेळेस त्यांनी Bodhgaya येथील महाबोधी बुद्धविहाराचा जो ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून धम्म परिषदेच्या ऐवजी या ठिकाणी महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की या प्रश्नावर आवाज उठविण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी आणि हा प्रश्न धसास लावण्यासाठी आपण जो प्रयत्न करत आहात तो प्रयत्न अत्यंत स्तुत्य आहे असं मला वाटतं. बुद्धमध बुद्धगयेमधलं बुद्धविहार, ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली, अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा, समाजातली असहिष्णुता, अंधश्रद्धा या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत.
आणि मानवाच्या कल्याणासाठी कार्य करायला पाहिजे ही भूमिका तथागतांनी घेतली. मानवतावाद निर्माण झाला पाहिजे. माणसाचं दुःख कशामध्ये आहे आणि त्याचं निवारण कशा पद्धतीनं झालं पाहिजे यासाठी तथागतांनी आपलं आयुष्य वेचलं. त्या बोधिवृक्षाखाली तथागतांना जी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यानंतर हजारो वर्षांनी ज्या सम्राट अशोक राजानं तलवारीच्या जोरावर जग जिंकलं, देश परदेशात सत्ता स्थापन केली आणि शेवटी कलिंगाचं युद्ध सुरू झाल्यानंतर तलवारीच्या जोरावर जो रक्तपात झाला ते बघून सम्राट अशोक राजाला प्रचंड प्रचंड असं दुःख झालं आणि त्यांना असं वाटलं की हा नरसंहार आपणाला थांबवावाच लागेल. लाखो लोकांचे जीव घेण्यात काही पॉइंट नाही, लाखो लोकांना जीवनदान दिलं पाहिजे, परंतु आपण तलवारीच्या जोरावर यांना आपण संपू संपवत चाललो आहे. आणि मग पश्चाताप झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की या जगामध्ये एकमेव महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत की ज्यांनी मानवतावाद निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला, अंधकार दूर करण्यासाठी प्रयत्न केला, मानवाच्या कल्याणासाठी आपण कार्य केलं पाहिजे ही भूमिका घेतली. सत्य, अहिंसा, करुणा, प्रेम, सद्भावना हा विचार जनतेला दिला. त्याच बुद्ध Bodhgaya मध्ये सम्राट अशोक राजानं हजारो वर्षापूर्वी तथागतांची स्मृती कायम ठेवण्यासाठी, तथागतांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असं मंदिर उभारलं.
आपणाला माहिती आहे, आज जगामध्ये जवळजवळ पन्नास देश असे आहेत की ते प्युअरली बुद्धिझमला मानणारे देश आहेत, तथागतांच्या विचाराला मानणारे देश आहेत. आणि आता तर जगभर तथागतांचा मार्ग स्वीकारायला तयार झालेले लोक आहेत. जगातले लोक म्हणतायत आम्हाला युद्ध नको, बुद्ध पाहिजे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगभराच्या दौऱ्यावर जातात, त्यावेळेस तिथल्या लोकांना सांगतात, मैं भगवान बुद्ध के भूमी से आया हूं. म्हणजे तथागतांच्या भूमीतनं मी आलोय हे सांगायला पंतप्रधान विसरत नाहीयेत. याचाच अर्थ असा की भगवान बुद्धाचा महिमा जगभर किती प्रभावीरित्या पसरलेला आहे हे त्याच्यातनं सिद्ध होतोय. आपले नेते, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तुम्ही कधी गुलबर्ग्याला गेलाय? गुलबर्ग्यामध्ये शंभर एकर जमिनीमध्ये देशातलं सर्वांग सर्वात सुंदर असं बुद्ध मंदिर त्या ठिकाणी गुलबर्ग्याला बांधलेलं आहे. इतक्या उंचावर त्या टेकडीवर बांधलंय की संपूर्ण गुलबर्गा शहर त्या बुद्धविहारानं दिसतंय. अत्यंत देखणं आणि सुंदर बुद्धविहार त्या ठिकाणी बांधलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की भगवान बुद्धाच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार जगभर वाढू लागलेला आहे. आपले लोक, खास करून महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्यातले लोक आणि खास करून औरंगाबादले बादमधले लोक प्रत्येक वर्षी Bodhgaya ला जातात. आदरणीय भंते विशुद्धानंदजी महाथेरो यांना तर मी मनापासनं नतमस्तक होतो की त्या Bodhgaya मध्ये आपली माणसं गेली तर त्यांना राहायला जागा मिळत नाही, परंतु अशा ठिकाणी औरंगाबादमधनं जाऊन Bodhgaya मध्ये अत्यंत सुंदर असं बुद्धविहार तर बांधलंच, हॉल बांधला, त्याचं उद्घाटन त्यांनी माझ्या हस्ते चार वर्षापूर्वी केलं. आणि त्याचबरोबर जवळजवळ शंभर एक लोण्या लोकांची राहण्याची व्यवस्थाही त्या बुद्धविहारामध्ये त्यांनी केल्या. वेगवेगळ्या खोल्या त्या ठिकाणी हॉल बांधलेले आहेत. महाराष्ट्रातनं हक्कानं माणसं त्या ठिकाणी जात आहेत आणि म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक स्तुत्य आणि चांगलं काम आपल्या हस्ते झालेलं आहे. मी आपणाला शब्द दिला होता की आपल्या बुद्धविहाराचं आणि त्या ठिकाणी त्या निवासस्थानाचं विस्तारीकरण करण्यासाठी मी मदत करतो. मी आता आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीरपणे सांगतो, येणाऱ्या मार्च नंतर माझा जो खासदार निधी आहे त्याच्यातले वीस लाख रुपये त्यांच्या बुद्धविहारासाठी मी निश्चितपणे देणार आहे. मी त्यांना सांगितलं आता बसल्याबरोबर की तसा प्रस्ताव माझ्याकडे द्या, म्हणजे मग मला त्या ठिकाणी ते करता येईल आणि निश्चितपणे ते करण्याचा प्रयत्न आहे. मधल्या काळामध्ये विशुद्धानंद बोधीजींनी मला अनेक जगातल्या तिबेटियन बुद्धविहार असेल, जापनीज बुद्धविहार असेल, अनेक बुद्धविहारांच्या प्रमुखांशी माझी ओळख करून दिली. मी त्यांना सांगितलं होतं की आपल्या आपणाला जवळजवळ शंभर खोल्याचं एक मोठं महाराष्ट्र भवन त्या ठिकाणी उभं करायचं आहे. परंतु दुर्दैवानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपणाला बहुमत मिळालं नाही आणि त्यामुळं आपलं सरकार येऊ शकलं नाही. ते जर सरकार आलं असतं तर आत्तापर्यंत ती जागाही मिळाली असती आणि त्या ठिकाणी बांधकामालाही सुरुवात झाली असती. मी बोलणारा माणूस नाही, मी करणारा माणूस आहे. तुम्हाला माहिती आहे ना, या दूध डेअरीची जागा, काय नाव आहे दूध डेअरीचं, बाबासाहेबांच्या भवनासाठी मी मागितली होती आणि या डेअरीचे व्यवस्थापक ती जागा द्यायला तयार नव्हते. शेवटी त्याच्या अंगावर धावून गेलो, पुढची जागा मागितली पण पुढची दिली नाही. मागच्या साईडला जालना रोडवर त्यांनी जागा दिली, पण शहराच्या मध्यवर्ती मी ती घेतलीच, हिसकावून घेतली आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बांधलं. किल्ले अर्क एक हजार मुलं राहतील एवढं वसतिगृह, एवढं मोठं वसतिगृह मी त्या ठिकाणी बांधलं. आज जागा विद्यार्थ्यांना राहायला जागा मिळत नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्याच बाजूला I T आयचं केंद्र सुद्धा उभा केलं.
या ठिकाणी हजारो हजारो एकर मराठवाड्यातल्या भूमिहीनांना जमिनी देण्याचं काम मी केलं. रमाई घरकुल योजनेच्या माध्यमातून एक लाख कुटुंबांना घरकुल दिलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून महाथेरोजी निश्चितपणे बिनधास्त राहा की या मार्च नंतर त्या ठिकाणी जाऊन आपण भूमिपूजन करू आणि बांधकामाला सुरुवात करू. कारण आज तथागतांना नतमस्तक होण्यासाठी जगभरातनं लोक त्या ठिकाणी जात आहेत. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांनी आपणाला तथागतांच्या ओटीमध्ये टाकलं, आपणाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, तथागतांचे विचार आपणाला दिले, त्या मार्गाने आपण चाललेलो आहोत आणि महाराष्ट्रातले लाखो लाखो लोक त्या ठिकाणी जात आहेत. जगातले सगळे लोक त्या ठिकाणी, जगातलं सगळ्यांचं पवित्र असं स्थान जर असेल तर ते Bodhgaya आहे आणि म्हणून जगभरातले लोक त्या ठिकाणी जात आहेत. ही गर्दी वाढत चालल्यामुळे तत्कालीन Bihar सरकारनं नियम केला, एक कायदा बनवला. मंदिर तर आहे, जगातली प्रचंड माणसं त्या ठिकाणी येत आहेत, गर्दी होते, तर या गर्दीचं नियंत्रण कसं करणार? एवढी मोठी प्रचंड प्रॉपर्टी आहे Bodhgaya ची तथागतांची, तिच्यावर नियंत्रण कोण ठेवणार? म्हणून एक कायदा तयार केला. नुसता कायदा तयार केला नाही तर त्या कायद्यामध्ये त्यांनी अशी तरतूद केली की याची एक व्यवस्थापन कमिटी असली पाहिजे आणि या व्यवस्थापन कमिटीनं त्याची देखभाल करायची, बुद्धविहाराचं संरक्षण करायचं, तिथलं व्यवस्थापन करायचं, त्या कायद्याप्रमाणे सगळी यंत्रणा राबवायची. अशा पद्धतीनं तो कायदा तयार केला आणि ती कमिटी तयार केली. परंतु दुर्दैव असं झालं की ही नऊ लोकांची कमिटी, या नऊ लोकांच्या कमिटीमध्ये चार माणसं आपली बौद्ध धर्मीय, चार माणसं हिंदू धर्माची आणि नववा माणूस म्हणजे चार आणि चार आठ झाले आणि नववा जो अध्यक्ष आहे या कमिटीचा तो गया जिल्ह्याचा कलेक्टर असेल. पण त्याच्यातही त्यांनी एक अट अशी टाकली की जो कलेक्टर असेल तो हिंदू धर्माचा असेल. म्हणजे पहिली चार हिंदू माणसं, पाचवा कलेक्टर, म्हणजे पाच विरुद्ध चार. म्हणजे कमिटीनं कुठलाही निर्णय घ्यायचा म्हटला की त्या हिंदूंच्या ट्रस्टी जे आहेत त्यांच्याप्रमाणे तो अहवाल किंवा जे काही निर्णय घ्यायचे त्यांनी घ्यायचे. आणि गेल्या अनेक अनेक वर्षापासून त्या ठिकाणी हिंदूंची मेजॉरिटी असल्यामुळं त्यांनी काय केलं, तथागतांचं मी आत्ता भंतेंना विचारलं, तथागतांची मूर्ती ज्या भव्य अशा बुद्ध मंदिरामध्ये आहे त्याच्या चार फूट आग पुढे त्याने एक मोठ्याच्या मोठं असं शिवलिंग त्या ठिकाणी खड्डा खोदून लावलं. म्हणजे भगवान बुद्धाचा चबुतरा आहे, चबुतऱ्याच्या वर मूर्ती आहे भगवान बुद्धाची आणि चार फुटावर समोर शिवलिंग लावलं. बुद्ध मंदिराच्या बाजूला आजूबाजूला हिंदू देवदेवतांचे मूर्ती लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सगळं वेगळ्या पद्धतीचं काम सुरू झालं. प्रत्येक वर्षी कमीत कमी दहा लाख लोक अख्ख्या देशभरातनं दहा लोक तिकडं जातात. कशासाठी जातात? तर त्यांचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांना आठवण करावी आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचं पुण्यानुमोदन करण्यासाठी ही माणसं तिथे जमा होतात. पुण्यानुमोदन झाल्यानंतर ही सगळी माणसं तिथं गेलेली पिंडदान करतात आणि केससुद्धा कापतात. ह्याच्यावर कळस असा आहे, दुर्दैव असा आहे, तिथला मुख्यमंत्री Bihar चा आणि Bihar चा राज्यपाल ही सुद्धा मंडळी त्या ठिकाणी जात आहेत. हे अत्यंत वाईट. ज्या तथागतांनी सत्य, अहिंसा, प्रेम, सद्भावना दिली त्याच्या विरुद्ध ज्या अनिष्ट प्रथा हिंदू धर्मातल्या आहेत, वाईट परंपरा आहेत, त्या नष्ट करण्यासाठी भगवान बुद्धांनी काम केलं. अशा विसंगवादी विसंगतवादी संस्कृती त्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं हा Bodhgaya चा लढा सुरू झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून हा लढा सुरू आहे. मी राज्यसभेमध्ये ह्याच्यावर भाष्य केलं, सगळं सभागृह स्तब्ध होतं, सगळा नवीन विषय त्यांना कळला. आमच्यापैकी बरेच खासदार बोलले, त्यांचं भाषण किंवा काय कुठं गेलं कळत नाही, परंतु मी अत्यंत, मला वेळ तीन मिनिटाचा दिला होता, तीन मिनिटात मी सगळं सार त्याचा सांगितल्यानंतर मी पंतप्रधानांना विनंती केली, होम मिनिस्टरना विनंती केली, Bihar च्या सरकारला आमच्या राज्यसभेच्या चेअरमनच्या मार्फत मार्फत विनंती केली की या ठिकाणी तो रा कायदा रद्द करण्यात यावा आणि संपूर्ण बौद्धांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन यावं. आणि खरं आहे ते. आज आपण गेलो मुस्लिम समाजामध्ये मशिदी आहेत, मुस्लिम समाजाच्या पलीकडचा एक तरी माणूस त्या ट्रस्टमध्ये असतो का? ख्रिश्चन लोकांची चर्चेस आहेत, ख्रिश्चन माणसांच्या पलीकडे एक तरी बाहेरचा माणूस असतो का? लांब कशाला, आता अयोध्याचं मंदिर झालं, अयोध्या मंदिरमध्ये आमचे किती बौद्ध घेतले, किती मुस्लिम घेतले? एक पण नाही. गुरुद्वारा आहे पंजाबी लोकांचं, त्यांचीच कमिटी आहे, त्यांच्या व्यतिरिक्त इतर समाजाचा माणूस आहे का तिथे? नाही. मग बुद्ध मंदिराचं चार हिंदू कशासाठी पाहिजेत, हे आमचं म्हणणं आहे. आणि हा लढा सुरू झालेला आहे, त्याला अंतिम स्वरूप देण्याचं काम परवाच्या दिवशी आपणाला मुंबईत करायचं आहे. मुंबईला परवा ता परवा चा चौदा तारखेला दुपारी बारा वाजता प्रचंड मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या त्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि आपल्याला दाखवून द्यायचं आहे. जसा स सोळा सतरा वर्ष आपण नामांतराचा लढा लढलो आणि शेवटी एकजुटीची ताकद दाखवल्यामुळं शेवटी नामांतर आपण करून घेतलं, तशीच एकजूट या ठिकाणी आपल्याला दाखवायची आहे. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, खूप म्हणजे खूप. मी जेवढं भाषण करतो त्याच्या हजार पटीनं मी करून दाखवतो आणि मी करणाऱ्यांपैकी आहे. कारण गेली तीस चाळीस वर्ष माझ्या हातामध्ये प्रशासन होतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनदा नगरसेवक राहिलो, मुंबईचा महापौर राहिलो, त्यामुळं महानगरपालिकेचे कायदे माहीत आहेत. दोनदा आमदार झालो, एकदा मंत्री झालो. महाराष्ट्र शासनाचे कायदे काय आहेत, ते कसे राबवायला पाहिजे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं. आणि आत्ता तर देशाचं सर्वोच्च सभागृह दिल्ली राज्यसभा लोकसभेपेक्षा उच्च असं सर्वोच्च सभागृहामध्ये बसण्याचा मान मला राहुल गांधी आणि खरगे साहेबांनी दिला. मी कशाला थांबतोय आता? अनेक प्रश्न आहेत. या आता महात्मा फुलेचा प्रश्न आत्ता मी सोडवला. आता ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप, फॉरेन स्कॉलरशिप मिळत नव्हती, ती आता मिळवून दिली. दोन अडीच लाख रुपयाचं इन्कम होतं, ते मी आता आठ लाख वाढवून घेतोय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा, केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये गोरगरिबांच्यासाठी एवढ्या योजना आहेत, एवढ्या योजना आहेत, पण दुर्दैवानं या योजनेची माहितीच आपल्या लोकांपर्यंत जात नाही. मी असं ठरवलंय दिल्लीमध्ये सुद्धा आता अभ्यास करायचा आणि दिल्ली सरकारच्या सगळ्या योजनांचा फायदा महाराष्ट्रातल्या आपल्या गोरगरीब माणसाला मिळाला पाहिजे, ही भूमिका मी घेतलेली आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त वेळ देण्याचा मी प्रयत्न करतोय. या ठिकाणी राजेंद्र कांबळेजी आमचे ऑर्केस्ट्रावाले पण बराच वेळ थांबलेले आहेत. गाणं होऊ द्या की म्हटलं की सगळ्यांनी हात वर केला आहे, त्यामुळे आता माझं भाषण संपव संपवणं फार आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा अपील करतो आपल्या सगळ्यांना की परवाच्या दिवशी मुंबईला महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी आपणाला या व्यासपीठावरनं विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम.